एवढं कधी मोठं असेल वाटलंच नव्हतं.
देवाच्या कृपेने एवढं मोठं झालंय.
देवाच्या कृपेने मोठं आहे.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि थंबनेलवरून तुम्हाला कळालं असेल व्हिडिओ कशाची. आज आपली नवीन गाडी येते, तर त्याच्या डिलिव्हरी बद्दल चाललोय आपण. आणि तुम्ही म्हणतात सण एवढ्या गाड्या घेतोय कसं का, तर मी माझी गाडी नाही येते, म्हणजे आपलीच आहे, पप्पांची गाडी येते, तर पप्पांना घेतोय ते, माझी नाही आहे.
पप्पाची.
पप्पा त्याचे पैसे वैसे त्यांचं करणार, आणि आपल्या घरातलीच गाडी. सो आज ती गाडी येणार आहे. तर कुठल्याही क्षणाचा विलंब न करता सुरुवात करूया आपल्या नव्या व्हिडिओला. आणि अजून एक अशी आनंदाची बातमी की आपलं पहिल्यांदा हे सॉन्ग झीच्या अवॉर्डसाठी नॉमिनेट झालेलं आहे. महाराष्ट्राचा फेवरेट कोण यासाठी आपलं पहिल्यांदा सॉन्ग हे नॉमिनेट झालेलं आहे. तर मी खाली लिंक देतोय आणि साईडला तुम्हाला दिसत असेल की कशा प्रकारे जाऊन वोटिंग करायचं आहे, काही तर साईडला स्क्रीनवर दिसत असेल, तर जा खालच्या लिंकवर क्लिक करा आणि जाऊन वोट करा पहिल्यांदाला, भरभरून प्रेम द्या आणि होप सो आपण अवॉर्ड जिंकू आणि मस्त राडा घालू, असेच नवीन नवीन गाणी घेऊन येऊ. धन्यवाद. तर आता इथून मी जाणार आहे आपल्या राकेशचं इथं हॉस्पिटल झालेलं आहे. हे बघा इकडं आमचा मित्र आहे राकेश, आणि हा शोन कचऱ्याचं मेडिकल आणि ह्याचं इथं हॉस्पिटल आहे. तर आता जोडधंदा चालू करणार आहेत ते. तर आता इथं आमचं पूजा आहे, जी पूजा वगैरे करून मग चार वाजता गाडीची डिलिव्हरी घ्यायला जायची. अजून हार घ्यायचा आहे मला, बाकीचं अजून बघू. ह्यावेळेस जरा जंगी सेटअप करायचं माझं डोक्यात चालू आहे, बघू कसं काय काय होतं. गाडीचं सगळं नियोजन झालेलं आहे आणि यावेळेस जरा मोठी गाडी आहे तर थोडं नियोजन पण जरा चांगलं केलेलं आहे. ते कोल्ड फायर वगैरे लावलेले आहेत, परत कॅमेरावाला पण बोलवलं आहे थोडं रील काढायला आणि सिनेमॅटिक नाही का रील काढायला. आणि त्याचबरोबर घरच्यांना पण आता कसं सांगितलं रेडी वगैरे व्हायला, आता ते घरचे सगळे रेडी होतील आणि त्यांना आम्ही जाऊ. बट आता ह्या गाडीमागचं कारण असं की मी तर गाडीची काय म्हणतात त्याला दरवेळेस अनबॉक्सिंग किंवा ते पडदा वाढायचं वगैरे सगळं मिस करत असतो दरवेळेस. ह्यावेळेस आता पप्पा आणि मम्मी त्यांना पण घेऊन चाललो मी तिथं, ते करतील सर्व गोष्टी. कारण ही गाडी घ्यायची म्हणजे ऑलरेडी गाड्या होत्या बऱ्याच, बट फाईव्ह सीटर होत्या सगळ्या, आणि त्यातल्या सेवन सीटर घ्यायची पप्पांची खूप इच्छा होती. तर फायनली म्हणतात ना माझ्या पप्पांचं ड्रीम असं म्हणू शकता तुम्ही, ते त्यांनी आता कंप्लीट केलेले. सो त्यांच्या हस्तेच ती गाडी त्यांना त्यांच्या हस्तेच ती गाडी ते ओपन करतील. त्यामुळं मग मम्मी आणि सगळेच घरचे आम्ही चाललेलो आहेत ती गाडी घ्यायला. चार वाजता मला जायचं, साडेचार झालेले आहेत आणि दरवेळेस सारखं हारला माझ्याकडून लेट झालेलं आहे. हारची ऑर्डर मी आत्ता दिली, आत्ता अर्धा तासाने अजून हार बांधणार आहे, तोपर्यंत मी पण आवरतो आणि घरात बघू काय काय सगळं चालू आहे. हो मित्रांनो, आमचं स्वारी निघाली आता गाडी घ्यायला.
आणि इकडं ही पण रेडी झाली आहे. ही पण तू रेडी नाही झाली का? झाली. आणि इकडं मम्मीचा अजून काहीतरी चालू आहे तिसरा. इकडं पप्पा सगळ्यात आधी उत्सुकतेने सगळ्यांच्या पुढे जाऊन थांबलेले आहेत. एक तास झालं ते आवरून बसलेत, आम्हीच सगळे लेट झालेले. आता इथून चाललो आम्ही शोरूमला, मस्त गाडी बिडी घ्यायची. बघू आता तिकडं कोण कोण थांबले, काय काय विषय चालू.
A few minutes later.
आता मी चाललोय गाडीची डिलिव्हरी घ्यायला आणि सर्वजण गेलेत पुढं, मीच राहिलो होतो मागं. रिक्षामधून चाललोय मी, बाकी सगळे त्या टू व्हीलरवर. मला थोडी घाई झाली होती, पप्पा वगैरे सगळे फोर व्हीलर घेऊन पुढे गेलेत. कारण मी लिटरली तीन कपडे बदलले आणि तिन्ही कपड्यांमध्ये काही ना काहीतरी मला असं उन्नीस बीस वाटलं, त्यामुळे लगेच चेंज केले. आणि सर ते शेवटी हा चूज केला आणि हाच घातला मी. आणि घरामध्ये लाईट पण नव्हती, त्यामुळं प्रॉपर मला सापडत पण नव्हतं. माझी रूम तुम्हाला माहिती आहे पूर्ण अशी क्लोज आहे, त्यामुळे तिथं लाईटच येत नव्हती. सो इग्नोर केलं मी आणि हेच घातलं. आणि असंच आता चाललोय रिक्षामध्ये. आपला भाऊ इकडं अनिल, हा दिसतोय दिसतोय दिसतोय, तो घेऊन चाललाय मला आता. आता पाच मिनिटात तिथं पोहोचतो. मम्मी पप्पा गेलेत, कॅमेरावाले, डेकोरेशनवाले सगळे पोहोचलेत, सगळं त्यांचं रेडी. आता मीच जायचं बाकी. हा खास सासवडून आलाय व्हिडिओ शूट करायला आपली. आणि चार वाजता फोन केलता, दुसऱ्या मिनिटाला कुठं चालला होता. कुठं चालला होता?
नारायणपूर.
नारायणपूरला चालला होता. तिकडचा प्लॅन कॅन्सल केला, डायरेक्ट आपल्या इकडे जाते आलाय. चार वाजता येऊन थांबलाय, आम्हालाच लेट झालंय. सॉरी भाऊ. झालं इथलं आतमध्ये. Thank you.
हा ना, भारी आहे ना.
फोटो काढत होता
तुला माहिती आहे का, तुझ्या जास्त आवाज येत नाही, माझ्या जास्त आवाज येतो.
काय
रिसिव्हर गाडीत राहिलाय. अरे रिसिव्हर गाडीत, अरे रिसिव्हर गाडीत राहिलाय त्याचा.
कुठं तिथे मागचं मित्रांनो?
अरे
अरे फल्याचा कापूस निघाला. अरे थांब की दाखवू दे की मला.
अरे ते गाडीत राहिलंय,
नुसताच माईक घेऊन करतोय. आता रिसिव्हर तिकडे कनेक्ट करावं लागतं, भाऊला माहित नाही, नवीन नवीन आहे अजून, थोडं समजून घ्या.
रिसिव्हर गाडीत राहिलाय चुकून.
कापूस सेपरेट
नवीन नवीनच यायला तिने गाडी नाही लावून दिली, तिकडे लावायला लागली गाडी.
काय करायचं तुझं? जाऊ दे, कितलं घेतलं आता? आकाश या शुभ मुमेंटवर मला हा गिफ्ट करणार आता जाताना.
पण एक सारख्या दोन गाड्या झालेल्या आहेत असं मस्त पैकी.
तुझी पण काळी ह्याची बघून मी पण काळी घेतली.
हो, आपले पण काय.
चरित्रच काळ आहे आमचं, म्हणून गाडीच काळी घेतली आहे. तर व्हिडिओ काढ.
गाणं बघितलं ना आपलं? गाणं कसं वाटलं गाणं? अं, काय गाण्याचं नाव काय आपलं?
<laughs> ते नाही रे, दुसरं. हळद लागली.
दुसरं कुठलं आहे आपलं?
तू नाचतो त्या गाण्यावर.
पहिल्यांदा सुट्टी नाही, पहिल्यांदाच. आणि सगळ्यात भारी मला काय सांगायचं माहिती आहे का, म्हणजे अं, आत्ता आम्ही अं, जे कार्यक्रम बिरेक्रम बघायचो, म्हणजे झीचे कार्यक्रम वगैरे बघायचो ना, त्याला नॉमिनेशनला नाव आहे पहिल्यांदाच. म्हणजे एवढं भयानक आमच्या आयुष्यातलं, म्हणजे आता सिलेक्ट होईल का नाही माहित नाही, पण त्या लिस्टमध्ये नाव नाव लागणं हे पण लय मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. म्हणजे टी व्हीवर आम्ही बघतो की झी अवॉर्डमध्ये नॉमिनी आणि मग नाव, कमीत कमी नाव तरी टी व्हीवर शंभर टक्के येणार नॉमिनीमध्ये. भारी वाटतं, मज्जा आली म्हणजे खरंच भारी वालं गाणं आहे का? तर, हा?
हा बस बस. काय वाटतं मग, कसं वाटतंय गाडी एवढी मोठी घेतोय?
छान वाटतंय.
जरा पुढे येऊन बोल ना थोडंसं, आवाज येत नाही तुझा.
हा,
हा बोल.
आता काय बोलू, पप्पाचं स्वप्न होतं ते पूर्ण झालं. सेवन सीटर गाडी घ्यायची.
हा घेतली आता.
सेवन मग घेतली की. पप्पा बघ किती खुशी जायचा.
कितीची गाडी आहे? कितीची गाडी आहे?
ते मला नाही माहिती.
किती?
पस्तीस लाख ना?
हा कधी वाटलं होतं का मी पैदा झालतो तेव्हा कधी वाटलं होतं का एवढा आपण हिरोतनी पैदा झालती तेव्हा कधी वाटलं होतं का असं?
नाही नाही, कधीच नाही.
नाही विचारतोय.
<laughs>
नाही नाही नाही, खरं खरं आधी कधी वाटलं होतं का आपण एवढी मोठी गाडी घेऊन?
नाही रे बाबा, नाही नाही, कधीच नाही, वाटलंच नव्हतं एवढं.
प्रज्ञा तुला काय वाटायचं?
आपण एवढं मोठं
हा बोल बोल, कंटिन्यू कंटिन्यू.
एवढं कधी मोठं हसायला वाटलंच नव्हतं.
देवाच्या कृपेने एवढं मोठं झालंय, लोकांची नजर नको लागायला फक्त.
देवाच्या कृपेने मग काय तर. नाही रे बाबा, <laughs> आपण त्यांना कोणाचं वाईट केलं तेव्हा नजर लागायला आपण आपल्या.
हा सगळा सगळा चांगला पैसा आपला, काळा पैसा नाही.
मग हा, काय कष्टाचा पैसा आहे की आपला.
हा हा
पप्पा किती मेहनत करते तुला माहित आहे ना.
हा जाऊच्याकडे नंतर येतो.
<laughs>
अनुष्का कसं वाटतंय?
छान वाटतंय.
अशी एक अशी एक बुक्का मारीन तुझ्या दातातच जाते मग डायरेक्ट. जरा चांगलं बोल. असं कसं वाटतंय तुला? काय वाटायचंय? जन्मल्यापासून भारी भारी गाड्यामध्ये फिरते का नाही का? एक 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 तुला कसं वाटतंय बरे?
छान. घरात पहिल्यांदा सेवन सीटर आणली.
सेवन सीटर आणि फाय सीटर काय असतं सांग बरं मला. नाही मला सांग आता, seven seater आणि five seater.
सेवन सीटर मध्ये seven seater five seater.
Oh my god,
Sky window भेटली परीला.
sky window भेटली तुला मोठी. आता परी स्काय विंडो मधून बाहेर निघणार आणि डायरेक्ट उडून जाणार. हळू हळू. आणि परी स्काय विंडो मधून बाहेर निघणार आणि गाणं म्हणणार परी हू मैं.
नाही, हे गाणं म्हणणार पांडूसे टप टप
गाडी खूप छान आहे, खूप मोठी आहे. पप्पाच्या खुशीवरनच कळतं की किती किती त्यांना पाहिजे होती गाडी, फायनली घेतली.
पाहिजे होती म्हणजे काय?
म्हणजे ड्रीम.
ओके, मग तसं सांग ना, पाहिजे होती म्हणजे असं.
ड्रीम car seven seater.
यस.
पहिल्या होत्या तर फाय सीटर होत्या, आता फायनली सेवन सीटर गाडी घेतली, मोठी गाडी घेतली, छान वाटतंय.
हा हा
अजून काय सांगू?
ओव्हर कराय.
आपल्या फॅमिलीमध्ये सगळ्यांनी एवढे रिस्पॉन्स दिले, पण सगळ्यात डल रिस्पॉन्स जे देत असेल ना ती हीच आहे. काय माहित का. कसं वाटतंय भाऊजीने गाडी घेतली? हा माझा मामा आहे, माझ्या मम्मीचा सक्का भाऊ.
भाऊ आमच्या भाऊजीला मोठी गाडी घ्यायची होती हाऊस.
हा
पहिल्या सुरुवात त्यांची सायकलपासून, पायीपासून सायकलीवर झाली. सायकलीवर त्यांची ड्रीम होती सेवन सीटर गाडी सफारी टाईप घ्यायची.
हा
ती आज त्यांची इच्छा पूर्ण झाली.
हा हा
स्वकर्तृत्वावर शून्यातून उभं केलेले.
हा. आता आमचा मामा पप्पा जेव्हा पुण्याला आला तेव्हापासून इकडे आलेला आहे. त्यांनी बघितलंय सगळे दिवस, आम्हाला तरी आठवत नाहीत, मामाने बघितले सगळे. असं त्यावेळेस दहा किती पंधरा वीस वर्षापूर्वी जेव्हा आमचा जन्म झाला तेव्हा कधी वाटलं होतं की एवढ्या महागाची गाडी आपल्या घरात येईल कधी?
नाही ना, नाही ना.
आणि पप्पाकडे बघून तर वाटत होतं का तेव्हा कधी?
नाही ना.
आता त्या आतल्या गोष्टी तर काय सांगत नाही, बट पप्पाकडे बघून तरीच वाटलं नसतं की हा माणूस एवढ्या पुढे जाऊ शकतो. पण आमच्या मम्मी त्याला त्यांना पुढे घेऊन गेली. आता मम्मी किती हसायला लागली बघा. आता बाद झालं प्रवचन, आता घेऊ आपल्या गाडी आणि जाऊया बाहेर मस्तपैकी. बोल शेवटी शेवटी हा, बोल.
ऋषीला एक कॉमेंट मध्ये सांगा की लग्न लवकर कर म्हणून.
मम्मीने सांगितले मला लवकर लग्न कर, पण तुम्हाला माहिती आहे मित्रांनो मी नाही करणार आहे, त्यामुळे कुणी कमेंट करू नका, अन्यथा मी त्याला ब्लॉक करून टाकेन.
मग काय तर तयार होशील ना, आम्ही तयार आहोत आणि तो तयार होईना. नाही रे, करा करा म्हणून करा रे.
लगेच फोडायचे नंतर फोडू ना. काय काय लावायचं मग?
काय ना कुंकू लावतो.
राकेश काय बघ बफिंग होत. ओके झाली
नारळ करत होतो.
नंतर बोल साखर.
हा लाव.
तुला नाही का?
नीट सरळ उभारले रे.
किल्ल्याला दात नीट दिसायला.
इकडे बघ.
या. सो मित्रांनो, एकंदरीत अशी आहे गाडी आतमधून, तुम्ही बघू शकता. इकडे मस्त लाईटी बिटी, इकडे दरवाजात लाईटी, लय लाईटी बिटी, वर पण माग सनरूफला वगैरे सगळीकडे लाईटी वगैरे दिलेल्या आहेत. एवढ्या लाईटी दिल्या, तेवढ्या लाईटी दिल्यात. आणि आतमधून बघा लिटरली म्हणजे एवढी हाईट वाढली, मला सवय नाही एवढ्या मोठ्या गाडीत चाल म्हणजे अशी चालवायची. आधीच्या आपल्या क्रेटा, परत हाय रायडर म्हणा किंवा आपली कुठली आपली स्कोडा, त्यात बघायचं बसलं तर असं नाही का ओके ओके वाटायचं. पण आता लिटरली एवढी हाईट आहे की असं पुढचं काही खालचं काही दिसतच नाही. म्हणजे एखादं लहान कोण असं खेळता खेळता खाली आलं ना किंवा कोणी जरी आलं तर दिसायचं नाही, डायरेक्ट भाऊ गाडी खालीच, विषयच खोल. पण गाडी लय सेक्सी काही पण म्हणा, म्हणजे भाई अशी मजा येते, अशी पा वुम असली उचलते ना कडक. आणि तुम्हाला थांबा मोड पण दाखवतो काय काय. तर चालू गेलं. तर मित्रांनो एकंदरीत आतमधून गाडी अशी आहे, बटन दाबलं की सगळं गायब होऊन जातं, तिथं कुठंच बटन बिटन राहत नाही, सगळं स्क्रीन टच आहे. आणि गाडीमध्ये एवढ्या एवढे फंक्शन्स आहेत की अजून आम्हालाच माहित नाही काय काय फंक्शन्स आहेत, अजून एक्सप्लोअर करायचं इकडे पण बरंच काय काय आहे. आणि सो मित्रांनो होप सो हा vlog तुम्हाला आवडला असेल आणि आपली गाडी देखील आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आवडली का नाही. ह्या रेंजमध्ये मी बऱ्याच गाड्या चेक केल्या, बट मला ही गाडी खूप आवडली पर्सनली, सो घेऊन टाकली मी म्हणजे घरी आपल्या. आणि तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जे कोणी नवीन असताल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.